त्यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी आपण शरद पवार गटाबद्दल पाह-, पाहतो आहोत. शरद पवार गटाला भोपळाही फोडता आलेला नाहीये. तब्बल एकवीस महानगरपालिकांमधली ही स्थिती आहे शरद पवार गटाची. मुंबई, नवी मुंबई, पनवेल, नागपूर, नाशिक, कोल्हापूर, वसई विरार, मीरा भाईंदर, उल्हासनगर, धुळे, जालना, इचलकरंजी, सोलापूर, अमरावती, चंद्रपूर, परभणी, लातूर, मालेगाव, नांदेड, जळगाव, अहिल्यानगर या एकवीस महानगरपालिकांमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाला भोपळाही फोडता आलेला नाहीये.
हम्म. अगदी ज्या पद्धतीने आपण स्क्रीनवर बघतोय, एकवीस महानगरपालिका अशा आहेत की जिथं शरद पवार गटाला शून्य ही आकडा सुद्धा हा ओलांडता आलेला नाही, भोपळाही फोडता आलेला नाही आहे. शरद पवार हा फॅक्टर प्रत्येक निवडणुकीत महत्त्वाचा अभयसर ठरत असतो, पण यावेळेला शरद पवार पूर्णतः निष्क्रिय होते, अर्थात त्यांच्या तब्येतीमुळे ते सक्रिय नव्हते, त्याचा हा फटका म्हणायचा, त्याचा हा परिणाम म्हणायचा.
नाही, असं आहे की मध्यंतरीच्या काळामध्ये अजित पवार जेव्हा पुन्हा विधानसभेत सत्ता आली आणि अजित अजित पवारांचा पक्ष सत्तेत आला, त्याच्यानंतर शरद पवारांबरोबर राहिलेले जे कार्यकर्ते होते, आमदार होते, त्यांच्यामध्ये चलबिचल होतीच. दुसरं असं आहे की जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार हा पक्ष लढतच नाही कुठल्या निवडणुकीमध्ये मोठ्या अति सक्षमपणे, तेव्हा त्या केडर पण पक्षाचं शिफ्ट होत होतं. त्याच्यात तिसरी चर्चा झाली की हे विलीन होणार आहे आणि मग एकदा विलीन होणार आहोत आपण असं लक्षात आल्यानंतर कार्यकर्ते सुद्धा फार आपला रिस्क घेत नाहीत आपलं करिअर पणाला लावण्याची, त्याच्यामुळे तो पक्ष लढतही नाही आहे. आणि आता मला वाटतं की या स्थितीमध्ये आता जिल्हा परिषद निवडणुका व्हायच्यात अजून आणि शरद पवारांच्या गटाचं किंवा त्यांच्यासोबत असणाऱ्या लोकांचं ग्रामीण भागातलं नेटवर्क आपण लक्षात घेतलं तर त्या निवडणुका होईपर्यंत कदाचित निर्णय होणार नाही, पण पुढच्या काळामध्ये विलिनीकरणाच्या दृष्टीने या पक्षामध्ये जी चर्चा सुरू झाली होती, ज्याला ब्रेक आता अजित पवारांनी स्वतः लावलेला आहे, पण ती पुन्हा सुरू होऊ शकते.
पण कार्यकर्त्यांमध्ये त्यामुळे संभ्रम आहे आणि त्यामुळे हे निकाल लागले.
निश्चितपणे संभ्रम आहे कार्यकर्त्यांमध्ये, कारण आपलं नेतृत्व जर लढत नसेल तर स्थानिक पातळीवर आपण आपल्या स्तरावर किती लढायचं याच्या दृष्टीने कार्यकर्ते निर्णय घेत असतात. आणि पक्षाकडे आता असं मजबूत केडर नाही राहिलेलं या महापालिका क्षेत्रामध्ये, विशेषतः की जे स्वतःच्या क्षमतेवर लढेल. नगरपालिकांमध्ये काही ठिकाणी ते लढले. आत्ताच्या महापालिका निवडणुकांमध्ये जर बघितलं तुम्ही तर पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असतील किंवा जयंत पाटील यांच्यासारखे नेते असतील किंवा रोहित पवार असतील, ते कुठेच फारसे सक्रिय दिसले नाही, सगळे पुण्यातच होते. आणि पुण्यात पक्षात जिथे अजित पवारांच्याच हातात काही लागलेलं नाही तिथे शरद पवारांना काही मिळेल त्या गटाला तिकडे, अशी काही स्थिती नव्हतीच.
मग हाच फटका अजित पवार गटालाही बसलाय का? म्हणजे
नाही, निश्चितपणे त्यांनी मला वाटतं हे टेस्टिंग the water असा मगाशी शब्द वापरला की स्वतंत्रपणे जर पुढच्या काळामध्ये एक विरोधी पक्षाचं व्हॅक्यूम भरायचं असेल तर आपण तिकडे जाऊ शकतो का, या दृष्टीने काही चाचपणी झाली असेल. आणि त्या चाचपणीत मला वाटतं की निश्चितपणे अजित पवार यांना आपण त्या स्थितीत नाही आहोत की पुढची तीन वर्ष उन्हाळ्यात आंदोलनं करायची विरोधी पक्षात राहून, त्याच्यापेक्षा सत्तेच्या सावलीत जाणं बरं, अशा निर्णयापर्यंत लोक आले असतील.
की याच बरोबर याच मुद्द्याला घेऊन आपण राज राजलक्ष्मी भोसले यांच्याकडे जाऊया. अजित पवार गटाच्या प्रवक्त्या आहेत आपल्याबरोबर. राजलक्ष्मीजी, आपल्याला काय म्हणायचं आहे, अजित पवार गटालाही विलिनीकरणाच्या चर्चांचा फटका बसलेला आहे?
निश्चित बसला ना, कारण लोकांना संभ्रम खूप मोठा झाला या सगळ्यामध्ये की बाबा नेमकं आम्ही कुणाच्या बरोबर जायचं.
हम्म. हम्म.
काही लोक ठामपणे आमच्या विरोधात म्हणून आतापर्यंत होते आणि जर विलिनीकरण झालं तर नेमकं आपलं काय होणार, आपण इतके दिवस विरोध केलेला आहे आणि आपण कुठली भूमिका घेऊन आता एकत्र जाणार, अशा पद्धतीनं कार्यकर्ते संभ्रमात असल्यामुळे मतदान पण खेचू शकले नाहीत.
ज्या अजित पवार गटाच्या होत्या डॉक्टर.
हम्म, हम्म. पण पुण्यामध्ये नेमकं काय झालं मग? पुण्यामध्ये सुद्धा म्हणजे स्वतः अजित पवार तिथं ठाण मांडून बसले होते. आम्ही अजित पवारांचा अगदी प्रचारांचा धडाका पाहिला होता, रोड शो पाहिले होते, मात्र कशाचाच फारसा मोठा फायदा झाल्याचं दिसत नाहीये पुण्यामध्ये. पुण्यामध्ये पुन्हा एकदा बीजेपीच आलेली आहे.
अगदी बरोबर आहे, अग-, अगदी बरोबर आहे की नेमकं काय झालं याचं आम्हालाही अवलोकन करावंच लागेल, कारण हे
हम्म. हम्म.
हम्म, हम्म,
इतकं, अ, पानिपत आम-, हे नव्हतं, अपेक्षित नव्हतं.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे इतकी ताकद लावल्यानंतर सुद्धा हे यश तुम्हाला थोडंसं अपेक्षित होतं ते सुद्धा मिळालेलं नाही, त्यामुळे एक अवलोकन करायला लागेल असं तुम्ही म्हणताय. पुन्हा एकदा पुण्यातनं आपण मुंबईत येऊया.